Pune शहराचे नामकरण जिजाऊनगर व्हावे अशी मागणी राष्ट्रवादीचे नेते अमोल मिटकरी यांनी केली आहे. संभाजी ब्रिगेडनंतर आता राष्ट्रवादी काँग्रेसनेही मागणी केली आहे. त्यामुळे pune शहर नामांतराच्या मुद्द्यावरून वाद निर्माण होण्याची शक्यता वर्तवली जाते. यावरून राजकीय वर्तुळातून अनेक प्रतिक्रिया उमटत असताना आता विरोधी पक्षनेते अजित पवार यांनी देखील पुण्याच्या नामांतरावरून भाष्य केलंय. अजित पवार पिंपरी चिंचवडमध्ये आले असताना माध्यमांशी ते बोलत होते. अजित पवार म्हणाले, pune हे मिनी इंडिया आहे. त्यामुळे पुण्याच्या नामांतरावरून मूळ पुणेकरांना काय वाटेल याचा विचार करायला पाहिजे. उगाच बाहेरच्यांनी सल्ले देऊ नये. सल्ले दिल्याने अडचणी ठरतात. कुणाबद्दलही अनादर होणार नाही अशी सामंजस्याने भूमिका घेतली पाहिजे. सगळीच नावे चांगली आहेत. pune हे नाव जगाच्या कानाकोपऱ्यात पोहोचले आहे, अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे. पुढे अजित पवार म्हणाले, सध्या राज्यात महागाई, बेरोजगारीचे प्रश्न असताना राज्यात नवीन नवीन प्रस्ताव पुढे येत आहेत. त्यामुळे याबाबत बोलणे आमच्यासारख्या राजकीय नेत्यांना अवघड जाते. आता सगळ्या गोष्टी चांगल्या चालल्या आहेत. या प्रश्नावर सगळे मिळून चर्चा करून विश्वासात घेऊन निर्णय अपेक्षित आहे. pune हे आता कुणा एकाचे राहिलेले नाही. pune मिनी इंडिया आहे. तसेच पिंपरी चिंचवडला पुण्याचाच भाग समजला जातो. माझी आपल्याला विनंती आहे की महत्त्वाचे विषय बाजूला ठेवायचे आणि बाकीचे विषय भरकटवायचे याबाबत सगळ्यांनी सामंजस्याने भूमिका घेतली पाहिजे, असे ते स्पष्ट म्हणाले. दरम्यान pune आणि पिंपरी चिंचवड पोटनिवडणुकींचा कार्यक्रम निवडणूक आयोग ठरवेल. या जागांच्या बाबतीत सर्वजण चर्चा करून निर्णय घेऊ. मध्ये बऱ्याच घडामोडी घडलेल्या आहेत. त्यामुळे त्या त्यावेळी चर्चा करून निर्णय घेऊ. निवडणुका एक वर्ष पुढे गेल्या आहेत. वास्तविक आता महापालिका निवडणुका जाहीर केल्या पाहिजेत, असे देखील अजित पवार म्हणाले.
वर्षापूर्वी राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ साहेबांनी छत्रपती शिवरायांना बालवयात सोबत घेऊन मुरार जगदेवाची दहशत मोडीत काढत pune नावाचं शहर वसवलं. ती जिजाऊंनी वसवलेलं शहर असल्यामुळे त्या pune शहराचं नाव जिजाऊनगर व्हावं ही महाराष्ट्रातील पुरोगामी संघटना व काल सिंदखेड राजाला आलेल्या सर्वांची भावना होती, ती मी ट्विटद्वारे व्यक्त केली. मात्र ही भावना व्यक्त झाल्यानंतर काही उपटसुंब लोक त्याचा विरोध करायला लागलेत की नाही, pune शहर राहू द्या, लाल महालात जिजाऊंचा पुतळा लावा. मला असं वाटते हा बालिशपणा त्यांनी बंद करावा.
एक वेळ छत्रपती शिवरायांचा बाबतीत तुमच्या मनात, संभाजी महाराजांच्या बाबतीत तुमच्या मनातील आकस मी समजू शकतो, पण राजमाता जिजाऊंच्या बाबतीत जर तुमच्या मनात आकस असेल तर मला असं वाटते तुमच्यासारखे करंटे दुसरे कोणी नसावेत. पुण्याचं नाव जिजाऊनगर व्हावं याकरता विधिमंडळाचा एक सदस्य म्हणून येणाऱ्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री जे शिवप्रेमी आहेत, इतकंच काय त्यांच्या वडिलांच्या नावात सुद्धा छत्रपती संभाजी महाराजांचं नाव त्यांच्या वडिलांचं आहे, एकनाथ संभाजीराव शिंदे असं आपण जाणून आहोत. त्यामुळे ते या माझ्या विनंतीचा विचार करतील. ज्याप्रमाणे अहमदनगर शहराचं नाव राजमाता अहिल्याबाई होळकर नगर व्हावं, संभाजीनगर हे ना छत्रपती संभाजीनगर हे औरंगाबाद शहराचं नाव व्हावं, तसं राजमाता जिजाऊनगर हे किंवा जिजाऊनगर pune शहराचं नाव व्हावं ही महाराष्ट्राच्या तमाम जनतेची इच्छा आहे. याला कोणी विरोध करू नये. जी लोक विरोध करत असतील त्यांना मुख्यमंत्र्यांनी महाराष्ट्राच्या बाहेर हाकलून द्यावं.